सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ हेमंत गपात. माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे माझा आवडता सण. आपला भारत देश हा विविधतेने नटलेला असा एक देश आहे, ज्यामध्ये विविध प्रदेशानुसार वेगवेगळे सण उत्सव साजरे होतात. आपल्या महाराष्ट्रातही विविध प्रकारचे वेगवेगळे सण आणि उत्सव साजरे होतात. प्रत्येकाला आपापल्या आवडीनिवडीनुसार वेगवेगळे सण आवडतात. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेक गोष्टी विसरून जात आहोत, पण काही परंपरा आणि सण आपल्याला आपल्या मुळाशी जोडून ठेवतात. असाच एक सण म्हणजे बैलपोळा. मला बैलपोळा हा सण खूप आवडतो. हा सण केवळ एक उत्सव नाही, तर तो शेतकऱ्यांच्या कष्टांचा, त्यांच्या मेहनतीचा आणि खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या बैलांप्रती असलेल्या कृतज्ञतेचा प्रतीक आहे. पोळ्याच्या आदल्या दिवशीच बैलांना शेतीच्या कामातून सुट्टी दिली जाते. पोळ्याच्या दिवशी लवकर उठून त्यांना नदीवर आंघोळ घालून त्यांना सुंदर प्रकारे सजवले जाते. त्यांना घुंगरू, गोंडे आणि झूल घातले जाते. हे सगळं सजवताना शेतकऱ्याला खूप आनंद होतो. घरी आल्यावर त्यांची पूजा केली जाते. त्याला त्यांना नव त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. त्यांची आरती केली जाते. त्यानंतर त्यांना सर्व गावात बै सर्व बैलांबरोबर ढोल ताशांच्या मिरव ढोल ताशांच्या सोबत मिरवणूक काढली जाते. स त्या दिवशी सर्व बैल अत्यंत दिमाखात चालतात. त्यांच्या गळ्यातल्या घुंगरांचा आवाज ऐकून माझे मन अगदी प्रसन्न होऊन जाते. ब शेतकऱ्यासाठी बैल हा केवळ प्राणी नाही, तर तो त्याचा सखा आणि सोबती आहे. बैल हा आमच्या कुटुंबाचा एक सदस्यच आहे. आज आज आपण तंत्रज्ञानाच्या युगात जगत आहोत, जिथे शेतीची आधुनिक साधने आलेली आहेत, तरीही बैलाचे महत्त्व कमी झालेले नाही. पूर्वीच्या काळी तर सर्व शेती बैलांवरच अवलंबून होती. बैल स वर्षभर आपल्या शेतकऱ्यासोबत पेरणी नांगरणी करत पेरणी नांगरणी करत असत. त्यामुळे त्याच्यासाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा असायचा. बै बैलपोळा हा केवळ हा सण केवळ एक सण नाही, तर तो आमच्या गावाचा आणि संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. या हा सण हा दिवस आपल्याला हे शिकवतो की आपण आपल्या मदतीसाठी असलेल्या प्रत्येकाचे आभार मानले पाहिजे.
मग तो प्राणी असो किंवा माणूस. बैलपोळा हा सण शेतकऱ्याच्या कष्टाचा, त्याच्या सोबतीचा, त्याला सन्मान देण्याचा एक अनोखा उत्सव आहे. शेवटी एवढेच सांगतो, शेत शेतकऱ्याचा सखा त्याचा आधार, शेतकऱ्याचा सखा त्याचा आधार. बैलपोळा हा सण आमच्या संस्कृतीची ओळख. बैलपोळा हा सण आमच्या संस्कृतीची ओळख. धन्यवाद.